सौ शिवानीताई प्रीतम कळसकर यांच्यातर्फे दिनांक 28 ऑगस्ट रोजी सायंकाळी 6 वाजता साताऱ्यातील तालीम संघावर भव्य छत्रपती दहीहंडीचे आयोजन करण्यात आले आहे. या दहीहंडीसाठी खासदार श्रीमंत छत्रपती udayanraje भोसले यांची प्रमुख उपस्थिती राहणार आहे. याचबरोबर संपूर्ण महाराष्ट्रामधून गोविंदा पथक या ठिकाणी दाखल होणार असल्याची माहिती शिवानीताई प्रीतम कळसकर यांनी दिलेली आहे. या दहीहंडी महोत्सवासाठी 3,33,333 रुपयांचे पारितोषिक जाहीर करण्यात आले आहे. याबद्दलची अधिक माहिती दिली आहे सौ शिवानीताई प्रीतम कळसकर यांनी. पाहूयात.
गोविंदा रे गोपाळा, गोविंदा रे गोपाळा, यशोदेच्या तान्या बाळा, गोविंदा रे गोपाळा, गोविंदा रे गोपाळा.
आला रे आला गोविंदा आला, गवळ्याच्या पोरीनो जरा मटकी सांभाळा. आला रे आला गोविंदा आला, गवळ्याच्या पोरीनो जरा मटकी सांभाळा.
गोविंदा रे गोपाळा, गोविंदा रे गोपाळा.
हे आला रे आला गोविंदा आला, गवळ्याच्या पोरींनो जरा मटकी सांभाळा. आला रे आला गोविंदा आला, गवळ्याच्या पोरींनो जरा मटकी सांभाळा.
टेन्शन नहीं लेता ये बंदा, किती पण उंचावर बांधा.
टेन्शन नहीं लेता ये बंदा, किती पण उंचावर बांधा. हे नाद करायचा नाही औंदा, आला 10 थरांचा गोविंदा.
गोविंदा रे गोपाळा, यशोदेच्या तान्या बाळा, गोविंदा रे गोपाळा, गोविंदा रे गोपाळा.
नमस्कार, मी सौ शिवानी प्रीतम कळसकर. महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांचेच थेट 13वे वंशज खासदार श्रीमंत छत्रपती udayanraje भोसले यांना माझा मानाचा मुजरा. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी देखील आपण छत्रपती दहीहंडी महोत्सवाचे आयोजन केलेले आहे आणि येणाऱ्या 28 तारखेला संध्याकाळी 6 वाजता तालीम संघ येथे या कार्यक्रमाचे आयोजन केले आहे. या कार्यक्रमासाठी म्हणजे छत्रपती दहीहंडी महोत्सवासाठी महाराष्ट्रातून अनेक मोठमोठ्या पथकांनी आपला सहभाग नोंदवला आहे आणि विशेष म्हणजे या कार्यक्रमासाठी खासदार श्रीमंत छत्रपती udayanraje भोसले हे स्वतः उपस्थित राहणार आहेत. तरी मी तुम्हा सर्वांना आवाहन करते की तुम्ही सर्वांनी या कार्यक्रमासाठी उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवावी. धन्यवाद.
10वी 12वी पदवीनंतर उत्तम व खात्रीशीर करिअरसाठी निवड करा Mumbai college of hotel management साताराची.
Degree in hospitality studies, diploma in hotel मॅनेजमेंटचे running courses, diploma in fashion designing.
अनुभवी व तज्ज्ञ शिक्षकांचे योग्य मार्गदर्शन, पंचतारांकित हॉटेल्समध्ये प्रशिक्षण व नोकरी.
याचबरोबर परदेशात नोकरीची सुसंधी.
आमचा पत्ता 310 बसप्पा पेठ, नवीन यशवंत हॉस्पिटल जवळ, राधिका रोड, Satara.
Mobile number 9604066002.
आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara news ला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.